वळूयात पुढील बातमीकडे. मिरजेतील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात शहरातील प्रार्थनास्थळावरील भोंग्याबाबत प्रश्नावर आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासह मुस्लिम समाजातील मस्जिद ट्रस्टी व इतर प्रार्थनास्थळाचे ट्रस्टी व समाजातील सदस्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांची भेट घेतली. पोलीस प्रशासनाकडून शहरातील सर्व प्रार्थनास्थळावरील भोंग्याबाबत मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, बौद्धविहार तसेच इतर प्रार्थनास्थळाच्या ट्रस्टी तसेच सदस्यांना नोटिसा दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मिरजेत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात ही बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मिरजेतील सर्व प्रार्थनास्थळावरील भोंग्यावरील आवाजाबाबत सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी नागरिकांची सुद्धा मते ऐकून घेण्यात आली. प्रार्थनास्थळावरील पेंडिंग स्पीकर परवान्याबाबत सदरचे अर्ज स्वीकारून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटीनुसार परवाने द्यावेत अशी मागणी आमदार इद्रिस नायकवडी यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून मिळालेल्या आदेशानुसार आवाजाची मर्यादा राखण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी उपस्थितांना केले आहे.
मागणी किंवा चर्चा असा विषय नव्हता. विषय असा आहे की पोलीस खात्याकडून जे काही धार्मिक स्थळं आहेत, मग ते मुस्लिम समाज असतील, इतर समाज असतील, सर्वांनाच काही एका नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. त्या नोटिसांचं पालन करण्यासंदर्भात त्यांना प्रेशर केलं जातं आहे आणि काही गोष्टी अनधिकृतपणानं ज्या नोटीसमध्ये उल्लेख नाही आहे त्याबद्दल काही ठिकाणी पोलिसांच्याकडून जबरदस्ती केली जात होती आणि त्या संदर्भात सर्व धर्मीयांनी माझ्याकडे संपर्क साधलेला होता आणि मग त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना आपण पोलिसांच्याबरोबर त्यांचा मेळ घालण्याचा संदर्भातला विषय होता आणि त्या विषयासाठी माननीय DYSP यांना मी 2-3 दिवसापूर्वीच या संबंधीची कल्पना दिली होती आणि त्यांनी वेळ दिला होता. त्यामुळे समाजातले विविध समाजातले सगळे प्रतिनिधी आम्ही आज आलेलो आणि जी काय अव्यवहारिक काही गोष्टी आहेत त्या संदर्भात चर्चा झाली आणि उपअधीक्षक आपले जिल्हासाहेब यांनी त्या संदर्भात सर्व मुद्दे सूदपणानं सर्व त्याचं आकलन केलेलं आहे आणि आता वरिष्ठांशी त्याबद्दल चर्चा करून या पुढच्या काळात असे उद्भवू नये असे प्रसंग, सर्वांनाच व्यवस्थितपणानं नीतनियमानं त्यांचे त्यांचे जे काही घटनेनं दिलेले अधिकार आहेत त्यानुसार त्यांना त्यांची धार्मिक जे काही पूजा अर्चा किंवा जे काही ज्या पद्धतीनं काही साजरं करायचं असेल ते निश्चितपणानं ते पार पाडू शकतील. अशा पद्धतीनं वरिष्ठांशी चर्चा करून त्या संदर्भात सर्वांनाच विश्वासात घेऊन या पुढच्या काळात असे काही चुकीचे समाज गैरसमज होऊ नये किंवा यंत्रणेकडनंही काही नकळत झालेल्या चुकांच्याबद्दल सुद्धा चर्चा झाली आणि ते दुरुस्त करून घेण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली.